नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi नाईनच्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याबाबत केलेल्या विडंबनात्मक गाण्यामुळे शिंदे सैनिकांच्या रोषाला त्याला सामोरं जावं लागलं. दुसरीकडे मद्रास उच्च न्यायालयाकडून त्याला सात एप्रिलपर्यंत अंतरिम जामीन मंजूरही करण्यात आलाय. हे प्रकरण अद्याप ताजं असतानाच आता कुणाल कामराची आणखी एक पोस्ट व्हायरल होतीये. कुणाल कामराने केलेल्या पोस्टमध्ये सरकारवर निषेध करणाऱ्या कलाकारांना शांत करण्यासाठी पद्धतशीर मोहीम राबवल्याचा आरोप केलाय. त्याच्या पोस्टला त्यांनी लोकशाही पद्धतीने कलाकाराची हत्या कशी करावी असं शीर्षक दिलंय. कामरा यांनी या पोस्टमध्ये सरकारवर टीका करत काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. त्याच्या म्हणण्यानुसार सरकार निषेधाचा आवाज दडपण्यासाठी विशिष्ट धोरणांचा अवलंब करते. या पोस्टमध्ये त्यांनी पाच पद्धतीचा उल्लेख केलाय ज्या कलाकारांना रोखण्यासाठी वापरण्यात येतात. त्या कोणत्या तेही पाहूया. आक्रोश, इतका की ब्रँड्स त्यांना काम देणं थांबवतात. अधिक आक्रोश, जोपर्यंत खाजगी क्षेत्र आणि कॉर्पोरेट्सही त्यांच्याशी संबंध तोडत नाहीत. हिंसाचार, त्यामुळे मोठे प्लॅटफॉर्म देखील त्यांना संधी देण्यास घाबरतात. हिंसकतेचा कळस, अगदी लहान ठिकाणं सुद्धा त्यांना प्लॅटफॉर्म देणं बंद करतात. कलाकारांच्या प्रेक्षकांना जबाब घेण्यासाठी बोलावणे, कलेला गुन्हेगारीसारखं दाखवून लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करणे, अशा आशयाची पोस्ट त्याने केलेली आहे आणि आता ही पोस्ट सुद्धा व्हायरल होतीये. यानंतरची बातमी आहे, गेल्या दोन दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल जाणवतोय. त्यात राज्यावर अवकाळी पावसाचं सावट आहे. हवामान खात्याने बुधवारी आणि गुरुवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अवकाळी सरी बरसण्याचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर संकटाचे ढग दाटलेत. पुणे, नाशिक, नगर, जळगाव, सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर इथे विजांच्या कडकडाटासह पावसाची किंवा काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाने कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी बुधवारी आणि गुरुवारी तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी वीज आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवलाय. यावेळी अनेक ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज देण्यात आलाय. यानंतरची बातमी आहे, गेल्या काही दिवसांपासून विविध राजकीय घडामोडी घडताना दिसतायत. त्यात आजचा दिवस महत्त्वाचा असणार आहे, कारण आज लोकसभेत बहुचर्चित वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केलं जाणार आहे. सत्ताधारी भाजपने आपली तयारी पूर्ण केली असून आपल्या खासदारांना सभागृहात उपस्थित राहण्यास सांगणारा तीन ओळींचा व्हीप जारी केलाय.
भाजपचे काही मित्रपक्ष वक्फ विधेयकाला पाठिंबा देण्याबाबत साशंक आहेत. सत्ताधारी एनडीएतील प्रमुख घटक पक्ष तेलुगू देसम पक्ष आणि नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलावर या विधेयकाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. तेलुगू देसम पक्षाने त्यांच्या खासदारांना विधेयकाच्या बाजूने मतदान करण्यास सांगितलंय. जेडीयूने मात्र अद्याप आपले पत्ते उघड केलेले नाहीत. त्यामुळे केंद्र सरकारची आज अग्निपरीक्षा असणार आहे. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू विधेयकातील तरतुदींबद्दल सभागृहाला माहिती देतील. वक्फ दुरुस्ती विधेयकावर आठ तास चर्चा होणार आहे. गरज पडल्यास वेळ वाढवण्यात येणार आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने यावर आपलं मत द्यावं, कारण देशाला त्यांचं मत ऐकायचं आहे. विधेयकाच्या समर्थक आणि विरोधकांचं म्हणणं रेकॉर्डवर ठेवलं जाईल, असंही मंत्री रिजिजू यांनी म्हटलंय. त्यामुळे आज लोकसभेत काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यानंतरची बातमी आहे बिहार निवडणुकीसंदर्भात. बिहार निवडणूक पंतप्रधान narendra modi आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल, परंतु विजयानंतर एनडीएचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबाबत निवडणुकीनंतरच ठरवलं जाईल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी दिली आहे. बिहारमध्ये येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहे. यावेळी बिहारचा मुख्यमंत्री कोण असेल याबाबत उत्सुकता वाढली आहे. पण amit शहांच्या या विधानाने मात्र सस्पेन्स निर्माण केलाय. सध्याच्या परिस्थितीत भाजप कोणताही धोका पत्करू इच्छित नाही, म्हणून ते आता महाराष्ट्राच्या निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचं नाव शेवटपर्यंत जाहीर करण्यात आलं नव्हतं आणि त्या दृष्टीने इतर पावलं उचलली जात होती. अगदी त्याचप्रमाणे भाजप बिहारमध्ये सुद्धा करताना दिसतोय. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये राबवला जाणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या यशाचा आधार मुख्यमंत्री उमेदवारावर अवलंबून असेल. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि त्यांचा पक्ष जेडीयू दुसऱ्या कोणालाही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार बनवणं सहन करणार नाही. अर्थात ही परिस्थिती त्यांच्यासाठी खूप लाजिरवाणी असेल आणि अशी घटना भाजपसाठी सुद्धा धोक्याशिवाय राहणार नाही. यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची. सध्या अमेरिका आणि इराणमध्ये तणाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला अणुकराराबाबत इशारा दिलाय. ट्रम्प यांनी म्हटलंय की इराणने अणुकरार स्वीकारला नाही तर त्यांच्यावर जबरदस्त बॉम्ब हल्ले करण्यात येतील. ट्रम्प प्रशासनाने हिंद महासागरातील डिएगो गार्सियामध्ये बी टू बॉम्बर तैनात केलेत. याला प्रत्युत्तर म्हणून इराणने देखील आपले अंडरग्राऊंड क्षेपणास्त्र तैनात केली आहेत. यामुळे अमेरिका आणि इराणमध्ये मोठं युद्ध होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मात्र त्याचा परिणाम भारतावर सुद्धा होणार आहे. गेल्या काही काळापासून इराण अणुशस्त्रास्त्र बनवण्याच्या प्रकल्पांवर कार्य करतोय. दरम्यान अमेरिकेसारख्या देशांना इराण या अण्वस्त्रांचा वापर इतर देशांना नष्ट करू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या या अणु कार्यक्रमांवर आळा घालण्यासाठी काही निर्बंध लागू केले होते.
दरम्यान व्यापार तज्ज्ञांच्या मते अमेरिका आणि इराणमध्ये युद्ध झाल्यास याचा मोठा परिणाम भारतावर होण्याची शक्यता आहे. भारत मध्य पूर्वेतून सत्तर टक्के कच्च्या तेलाची गरज भागवतो. दरम्यान इराणवरील निर्बंधांमुळे कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ होऊन याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होऊ शकतो. आजच्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. त्यासाठी पाहत रहा aakar digi nine. धन्यवाद.